नमस्कार, shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. 26 तारखेला महाशिवरात्रि आहे. तर महाशिवरात्रीला यथाशक्ती पूजा करून आपण शिवपिंडीवर काही ना काहीतरी पदार्थ अर्पण करत असतो. कुठल्या ना कुठल्या वस्तू आपण शिवपिंडीला अर्पण करत असतो, भगवान शंकरांना अर्पण करत असतो. तर या महाशिवरात्रीच्या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्या सगळ्यामधून आपली सुटका होऊन आपल्या आयुष्यात नवीन भरभराटी आणि यश, सुख, समाधान हे आपल्याला लाभेल. तर या दिवशी सगळ्यांनी भगवान शंकराची सेवा करा, पूजा करा. तर ह्या दिवशी आपल्याला कोणत्या वस्तू भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करायच्या आहेत तर ते आपण आता बघूया. वैवाहिक जीवनामध्ये अडचणी असतील, काही दुःख असतील, त्रास असेल तर त्यांनी शंकर भगवानाच्या पिंडीवर महाशिवरात्रीला गहू अर्पण करायचे आहेत. गहू अर्पण केल्याने वैवाहिक जीवन सुकर तर होतेच, पण त्याचबरोबर आर्थिक स्थिरताही आपल्या आयुष्यामध्ये लाभते. तर त्यामुळे तुम्ही शंकर भगवानाच्या पिंडीवर गहू अर्पण करू शकता. दुसरं आहे तांदूळ. तांदूळ अर्पण केल्याने आपल्या कुंडलीतील चंद्रमा आणि शुक्र हे बलवान होतात. मनाला शांती आणि समृद्धी लाभून धनप्राप्ती होते. तिसरा आहे जवस. जवस अर्पण केल्याने स्वस्थ आणि दीर्घ आयुष्य प्राप्त होते. तर त्यामुळे तुम्ही जवस देखील अर्पण करू शकता. जे वारंवार आजारी पडतात, ज्यांना शारीरिक त्रास भरपूर प्रमाणात होतो, तर त्यांनी ह्या महाशिवरात्रीमध्ये जवस अर्पण करावे. चौथी वस्तू आहे तीळ. पांढरे तीळ. पांढरे तीळ अर्पण केल्याने पापांचा नाश होऊन मन पवित्र होते आणि मनाला शांती मिळते. तसेच शुक्र संबंधित जे काही दोष आहेत तर ते दोष देखील दूर होतात. तर त्यामुळे तीळ देखील आपण महाशिवरात्रीला अर्पण करू शकतो. तसेच काळे तीळ पण तुम्ही वाहू शकता. काळे तीळ हे शनी व केतूचे दोष दूर करतात. तर शनी व केतूचे दोष जर तुमच्या कुंडलीमध्ये असतील आणि त्याचा भरपूर प्रमाणात तुम्हाला त्रास होत असेल तर महाशिवरात्रीला तुम्ही नक्की हा उपाय करून बघा. काळे तीळ भगवान शंकराच्या पिंडीवर तुम्ही अर्पण करा. पुढचा पदार्थ आहे उडद. उडद वाहिल्याने, भगवान शंकरांना उडद अर्पण केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते. तसेच शनी देखील बलवान होतो, पुत्रप्राप्ती होते. ज्यांना संतती नाही, ज्यांना पुत्र नाही ते हा उपाय करू शकतात. भगवान शंकराच्या पिंडीवर उडद अर्पण करा, उडद वाहा, तर त्यामुळे तुम्हाला नक्कीच पुत्रप्राप्ती होईल, अखंड सौभाग्य लाभेल. विद्यार्थ्यांनी भगवान शंकराच्या पिंडीवर महाशिवरात्रीला मूग अर्पण करावे. ह्यामुळे शिक्षणामध्ये आणि ज्ञानामध्ये वाढ होते. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी महाशिवरात्रीला शंकर भगवानाच्या पिंडीवर मूग अर्पण करावे. पुढचा पदार्थ आहे मसूर डाळ. मसूर डाळ अर्पण केल्याने जीवन स्वस्थ आणि शक्तिशाली बनते, मंगळ ग्रह बलवान होतो. तर त्यामुळे शंकर भगवानाच्या पिंडीवर तुम्ही मसूर डाळ देखील अर्पण करू शकता.
पुढचा पदार्थ आहे मोहरी किंवा राई. यामुळे सौभाग्य आणि समृद्धी मिळते. ज्यांना सौभाग्य आणि समृद्धी हवी आहे तर त्यांनी महाशिवरात्रीला मसूर डाळ अर्पण करायची आहे. तसेच तुम्ही जर काळी मोहरी अर्पण केली तर शनिदोष देखील दूर होतात आणि पिवळी मोहरी अर्पण केल्याने कुंडलीतील बृहस्पती बलवान होतो. तर त्यामुळे तुम्ही काळी आणि पिवळी दोन्ही पण मोहरी शिवपिंडीवर अर्पण करू शकता. तर अशा प्रकारे आपल्या आयुष्यातील जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणीवर जे काही पदार्थ सांगितलेले आहेत ते पदार्थ तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करा. महाशिवरात्रीला आता थोडेच दिवस राहिलेले आहेत, तर तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्यावरच्या ज्या काही वस्तू अर्पण करायच्या आहेत तर त्या वस्तू तुम्ही आजपासूनही सुरू करू शकता. आजपासून तुम्ही महाशिवरात्रीपर्यंत पण त्या वस्तू रोज तुम्ही भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करू शकता. यामुळे पण तुम्हाला भरपूर लाभ होईल. महाशिवरात्रीपर्यंत रोज तुम्ही हा उपाय करू शकता. तर सगळ्यांनी नक्की आवर्जून हा उपाय करा, आवर्जून ही सेवा करा आणि स्वतः अनुभवा याचे किती तुम्हाला लाभ होतात आणि किती याचे परिणाम तुम्हाला चांगले बघायला मिळतात. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.